नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कहानी दिव्यांच्या अवसेची ही कथा ऐकणार आहोत. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ऐका दीपकांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला, आपल्यावर उगीच आळ आला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यायला हवा, असा त्या उंदरांनी विचार केला. आणि काय केलं असेल, त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासूंनी दिरांनी निंदा केली, घरातून तिला हाकलून दिली. तिचा रोजचा नियम काय असे तर ती रोज दिवे घासायची, तेलवात करायची, त्यांना स्वच्छ ठेवायची, खडीसाखरेने त्यांच्या ज्योती सारायची, दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्यसुद्धा दाखवायची. त्याप्रमाणे ती घरातून निघून गेल्यावर हे सगळं बंद पडलं. पुढे काय झालं तर एकदा अमावस्येच्या दिवशी म्हणजे अवसेच्या दिवशी राजा शिकारून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तिथं त्याच्या दृष्टीला एक चमत्कार दिसला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांशी गप्पा गोष्टी करत आहे. कोणाच्या घरी जेवायला काय मिळणार, कशी पूजा मिळणार वगैरे वगैरे त्यांची चौकशी चालली होती. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यामध्ये मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्तच व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्यामागचं कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो काय सांगू, मी या गावाच्या राजाच्या घरचा दिवा. त्याची एक सून होती. तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि आळ मात्र उंदरावर घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, म्हणून आपण तिचा सूड घ्यायला हवा, असा त्यांनी विचार केला. आणि त्यांनी तिची चोळी जी आहे ती अंथरुणामध्ये, पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. आणि दुसऱ्या दिवशी तिची फसी फजिती झाली. सासूनी दिरांनी तिची निंदा केली आणि तिला घरातून काढून टाकलं. आणि म्हणून काय झालं तर ते दरवर्षी जो नियम करायची, दिव्यांच्या अवसेला ती दिव्यांची पूजा करायची, छान छान नैवेद्य दाखवायची, ती प्रथा बंद पडली. आणि म्हणूनच मला असे दिवस आता भोगावे लागत आहे. ती सून जी आहे ती दरवर्षी माझी मनोभावाने पूजा करायची आणि जिथं असेल तिथं खुशाल असो ती, असं म्हणून देवाने तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याला खात्री झाली. तो घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेना पाठवून घरी आणली. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरामध्ये मुख्यतारी दिली. ती सुखानं रामराज्य करू लागली. तर असा तिला दीपक पावला आणि तिच्यावर आलेला जो आळ होता तो सुद्धा टळला. तसा तुमचा आमचा टळो ही साठा उत्तराची कहाणी पाचला उत्तरी सुफळ संपूर्ण. तर दिव्यांच्या अवसेची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.